नमस्कार मित्रांनो, बघा आमची आज आजी काय भाजी बनवते ती. आज काय भाजीचा बेत? आज अंडा रशी काय?
अगं हा, अंडा रशी आहे.
अंडा रशी. हा.
सांडशी दे माझ्याकडं. ही काय, ही अंडी बघ.
पुडून घेतली का?
हा, फोड येते ना काय.
हा.
आता हे तर तेल टाकलंय ना.
हा.
अजून टाकी ते.
अंडा रशी.
अंडा रशी, अंडा रशी करायची आज भाजी.
लय मस्त असेल मग.
आता काय बघायचे बरं अंडा रशी म्हणल्यावर.
हा.
लय भारी. आता भाजी करायची बघ.
हा.
पण ती जाळ लावते ना चुलीला.
हा, आपल्याकडे काय गॅस नाही.
अहो, आपण कशाला गॅस वापरा येतोय? मला नाही गॅस वापरा येत.
खेड्यात चुलच.
2000 कुणाचं आणायचं अहो?
हा.
गॅस काय सोपा नाही ना. आता काय करते?
आज झणझणीत आहे बेत.
झणझणीत नाही तर काय, लय झणझण येते. लय कुठं नाही बघ.
हा. अंडा रशी झणझणीत होईल मग.
कुठं ना काय नाही. मग काय बघ, झणझणीत नाही तर काय. हे बघ.
लय भारी झालं एकदम.
हा, अंडा रशी लय भारी होती ती. आता यात सामान टाकायचे मला अजून.
मसाला आणि ती का?
हा.
नमक का?
हा, नमक टाकते ना.
लागन तसंच.
लागन तसंच टाकते.
लाल मिरचीचा मसाला का?
मसाला आहे, मसाला काळं तिखट.
लय तिखट असन.
मग आता लय तिखट.
भाजीला कलर येत असन.
हा, भाजीला काय काळा झार कलर.
चव बी लागत असन मग.
मग काय चवला काय बाय हो.
लय भारी झालं न काय.
हा.
ह्यात पाणी वतायचं असन.
मग
थोडं तेल टाकायचं काय?
थोडं टाकते ना अजून. जास्त तेल वापरावा म्हणजे मग भाजी लय भारी लागते.
हा.
अहो
हा.
काय सांगावा. अंडा रशी मध्ये बघ ह्याला.
अंडा रशी.
हा.
पाणी वतायचं काय?
आणि मग रशी थोडंसं बरं करायचं.
थोडंच वतायचं का पाणी? लय नसन.
लय कशाला. एक आता कळड्यावर दाऊ उतरितानी दाऊ. आता मसाला कुठून आणलाय ना?
हा, तो टाकायचा का?
लय ते तसं फुटाणं ती येतं ना.
फुटाणं ते आणले काय? फुटाणं.
फुटाणं येतं, खोबरं येतं, कांदा आहे.
हा. शिजाय टाकली काय उकडायला?
शिजाय टाकली आता भाजी, मग उतरतानी दाव त्यांना आता.
झाल्या भाजी बी.
हा.
अंडा कडी कशी झाली? अंडा रशी.
हा. एक
हा.
एक अंडा रशी.
आता उतरायची का?
आता मला उतरून घेते ना.
हा.
एक हे बघ बघ आता उतारली ना.
हा.
पाटील झाकून होते.
हा.
आऊ दिसली का पांढरी ती भाजी?
हा. हा.
अरे पांढरी पाटी.
झाकून ठेवली.
हा, झाकून ठेवली आता.
चालू. बघा मित्रांनो, या जेवायला, जेवायला जेवायला या म्हणलं. कुंकड दिसतंय का? हिडीमध्ये काढून घ्या व्यवस्थित. आज भाजी कस काय झाली?
भाजी
अंडा रशी भाजी मित्रांनो, अंडा रशी आहे.
लय भारी भाजी.
आज लय झणझणीत झाले.
ही दहाब्यावर हाटला असल्याच असल्या.
हा, उनशीन द्या मला रशी.
रशी उलशीत द्या म्हणलं, मापात दे आपलं, म्हणजे मग जरा लय हा आज लय झणझणीत आहे. अनुष्का घ्या खायला सुरू करा. वा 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 वा, पापड्याचं घ्या इकडं. एकच नंबर काम चाललंय मित्रांनो. ताटाकडे उजेड करून दाखवत जा मस्त पैकी सगळ्यांना. हो का मित्रांनो, कसं आहे अंडा रशी आज, अंडा रशी लय भारी झाले. चौकट दिसते का बघा,
दिसत असेल ना चौकट त्या शेंगा
बरणी द्या इकडं. हो का मित्रांनो, लय भारी चाललंय.
सध्या
अनुष्का बरणी मागितली, कोण देते आपल्याला बरणी? लय भारी झालं मित्रांनो.
मीठ लागतच असतं, मीठ कमी टाकावं भाजीला, कुणाला जास्त कुणाला कमी लागत.
म्हणलं मित्रांनो दाखवा अंडा रशी कसं काय झाले मित्रांनो बघा
पाणी घेतलं का आता?
बघा बघा. ए अनुष्का पाणी घ्या.
अनुष्का जरा द्या पाणी. लय ऊन झालंय मरणाचं, काय सांगावा. तापमान लय वाढलंय, मरण व्यवस्था झाले.
असं आहे का?
आता पाऊस म्हणजे आज आणि उद्या यायचा, आता कुठे गेला?
खा पापडी उडी तोवर पापडी खा.
पापडी खाली पण सारं खाली ना. काय वांग आहे.
जवळून दाखवा जरा, लांब दिसत नाही. चाललंय मित्रांनो, कशी भाजी आहे, एकदम तरीबाज रशी आहे.
लय पापडी बरोबर शेंगा खातोत ना, तर
या मित्रांनो तुम्ही पण जेवायला
चांगलं लागतं पापडी शेंगा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.